अंड्या सोबत काय खाऊ नये याबद्दल माहिती या व्हिडिओत सांगितली आहे. अंडी खाणे आरोग्यासाठी चांगले असते. अंड्यातून उच्च दर्जाचे प्रोटीन मिळते. तसेच ती व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियम अशा विविध पोषक घटकांनी समृद्ध असतात. मात्र काही पदार्थ असे आहेत जे अंड्यासोबत खाल्ल्याने पचनक्रिया आणि आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो. यासाठी अंड्यांसोबत काही गोष्टी खाणे टाळले पाहिजे. दूध आणि अंडी. अंडी खाल्ल्यानंतर दूध पिण्यामुळे अपचन होऊन उलट्या होऊ शकतात. तसेच काही लोकांना ॲलर्जी देखील होऊ शकते. त्यामुळे अंडी खाल्ल्यावर दूध पिणे टाळावे. दही आणि अंडी. दही आणि अंडी एकत्र खाल्ल्याने पोटदुखी आणि अपचन होऊ शकते. कारण या दोन्ही पदार्थात वेगवेगळे प्रोटीन असते. त्यामुळे दोन्ही पदार्थ एकत्र खाल्ल्याने अपचन होऊ शकते. अंडी आणि मांस. अंडी आणि मांस दोन्हीमध्ये प्रोटीन भरपूर असते. त्यामुळे दोन्ही एकत्र खाल्ल्याने पचनक्रिया मंद होऊन अपचन होऊ शकते. त्यामुळे मटण किंवा चिकन सोबत अंडी खाणे टाळावे. अंडी आणि साखरेचे पदार्थ. अंडी आणि साखरयुक्त पदार्थ एकत्र खाल्ल्याने पोटदुखी, अपचन आणि गॅस होऊ शकतो. कारण साखर आणि प्रोटीनचे पचन वेगवेगळ्या प्रकारे होते. साखर लवकर पचते तर प्रोटीन पचल्यास जास्त वेळ लागतो. त्यामुळे दोन्ही पदार्थ एकत्र खाल्ल्याने पचनक्रिया बिघडू शकते. अंडी आणि चहा कॉफी. चहा कॉफीमध्ये कॅफीन असते. कॅफीन आणि प्रोटीन्स एकत्र खाल्ल्याने अपचन होऊ शकते. तसेच यामुळे अंड्यातील प्रोटीन पचण्यास अडथळा निर्माण होऊ शकतो. त्यामुळे अंडी खाल्ल्यावर चहा कॉफी पिणे टाळावे. सोयाबीन आणि अंडी. सोयाबीन आणि अंडी दोन्हीमध्ये प्रोटीन्स भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे दोन्ही एकत्र खाल्ल्याने शरीरात अधिक प्रोटीन्स जातात. यामुळे किडनीवर ताण येऊ शकतो आणि युरिक ॲसिडची पातळी वाढू शकते. टरबूज आणि अंडी. टरबूज आणि अंडी एकत्र खाल्ल्याने पोटदुखी आणि अपचन होऊ शकते. टरबूज थंड तर अंडी उष्ण असतात. त्यामुळे दोन्ही एकत्र खाल्ल्याने पोटात अन्न नीट पचत नाही. आंबट फळे आणि अंडी. आंबट फळे आणि अंडी एकत्र खाल्ल्याने पोटदुखी आणि अपचन होऊ शकते. यामुळे पोटात ॲसिडिटी वाढू शकते. त्यामुळे आंबट पदार्थ आणि अंडी एकत्र खाऊ नका. विशेषतः अंड्यात लिंबू पिळून खाणे टाळले पाहिजे. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करा.